केंद्र सरकारनं सर्व प्रकारच्या कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली आहे.
कांदा निर्यातीवरची बंदी हटवली आहे.
कांदा निर्यातीवरची बंदी हटवली.
कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे.
कांद्यावरती निर्यात बंदी.
कांद्यावरची निर्यात बंदी.
किरकोळ बाजारात कांद्याचे दर आवाक्यात राहावेत म्हणून केंद्र सरकारने डिसेंबर 2023मध्ये कांद्यावर निर्यातबंदी आणली. तेव्हापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारबद्दल मोठा असंतोष निर्माण झाला. त्यातच 25 एप्रिल 2024ला सरकारने गुजरातमधील पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. देशामध्ये कांदा निर्यात बंदी असताना गुजरातमधील कांद्याला निर्यातीचा विशेष अधिकार मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना अजूनच तीव्र झाल्या. त्यामुळे याच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आणि लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यावर सरकारने निर्यात बंदी हटवली. सरकारचं हे कांदा निर्यात धोरण साधं सरळ नाही, कारण निर्यातीसाठी प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क आकारलं जाणार आहे. बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, संयुक्त अरब अमिरात, Indonesia, Saudi Arabia, Qatar, Kuwait, Oman आणि काही युरोपियन देश हे भारतीय कांद्याचे मुख्य ग्राहक देश आहेत. भारतीय कांदा या देशात जाताना 70 ते 75 रुपये प्रति किलो या भावाने जाणार आहे. युरोपात हीच किंमत 100 रुपये प्रति किलोपर्यंत जाते. या देशांमध्ये इतर कांदा निर्यातदार देशांचा कांदा आणि नेदरलँडचा कांदा 30 ते 50 रुपये प्रति किलो या भावाने उपलब्ध आहे. असं असताना 70 ते 75 रुपये प्रति किलो भारतीय कांदा कोण खरेदी करणार? सरकारने निर्यातीला परवानगी दिली खरी, परंतु हे करत असताना सरकारने निर्यात मूल्याची आणि निर्यात शुल्काची पाचर मारून ठेवली. म्हणजे एकीकडे निर्यात बंदी उठवायची आणि त्याचवेळी निर्यात होऊच नाही अशी व्यवस्था करायची. याचा परिणाम असा झाला, निर्यात बंदी उठवल्यानंतर 2-3 दिवस क्विंटल मागे 400 ते 550 पर्यंत वाढ दिसून आली, पण त्यानंतर भाव पुन्हा गडगडायला सुरुवात झाली. आज सरकारचा निर्यात बंदी उठवण्याचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. त्यामुळे कांदा निर्यात बंदीची घोषणा करून सरकारने शेतकऱ्यांना वेड्यात काढलाय, शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. खरं तर सरकारला निर्यात बंदी उठवायचीच नव्हती, परंतु ऐन निवडणुकीच्या हंगामात शेतकऱ्यांचा राग शक्य तेवढा सरकारला शमवायचा होता. त्यामुळे कांदा निर्यात बंदी हा केंद्र सरकारचा निवडणूक जुमलाच आहे असं म्हणावं लागेल. हा जुमला आता सरकारवरच उलटताना दिसतोय, कारण आधीच ग्रामीण भागात शेतकऱ्यांमध्ये भाजप सरकारविषयी संताप आहे. निर्यातबंदी उठवण्याच्या या फसव्या प्रकारामुळे हा संताप आता अधिकच टोकाला जाईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अवश्य कॉमेंट करा.
निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे कांदेच नाही लावेल लोकांनी. जाऊ.
तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे.
आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
हे सरकार मतलबी सरकार आहे. शेतकऱ्याच्या विरोधात हे शेतकरीचे सरकार नाही. 5 वर्ष काही झोपलं होतं का? काय उपयोग? आज खायला कांदा नाही, निर्यात उठून काय उपयोग आहे?